दिवसापासनं नांदेड जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस अ, या ठिकाणी होतोय. अ, नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे आणि बऱ्याचशा अ, लोकांच्या घरांना पाणी अ, घरामध्ये गेलेलं आहे. आता सिडको हडको या भागामध्ये मी गेलो होतो, अनेक घरामध्ये पाणी गेलं, लोकांच्या घरामध्ये अ, गुडघ्या इतकाला पाणी आहे. लोकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर माझी नागरिकांना एकच अ, विनंती आहे, आपण आवश्यकता असेल तरच आपण घराच्या बाहेर पडावं, अन्यथा घराच्या बाहेर पडू नये. काही अडचण असेल तर आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करावा. आता गोदावरी नदीची पातळी झपाट्यानं वाढ होत आहे, त्या अ, निमित्तानं आपण जे काही गोदाकाठचे लोक आहोत, अ, काही नगर आपले आहेत, त्यांनी अ, सतर्क राहावं आणि महानगरपालिकेचं काम महानगरपालिका करत आहे. ज्या ज्या ठिकाणी अ, अ, अन्नक्षेत्र कार्यालय ओपन केलेले आहेत, लोकांना अ, सुरक्षित ठेवण्याचा निवारा अ, ओप ओपन केलेला आहे, अशा ठिकाणी आपण जावं. अ, आपल्या घरामध्ये जर पाणी येण्याची संभावना असेल तर आपण अ, तिथं थांबू नये असं नम्र आव्हान तुम्हाला मी करतो. काही आपल्याला अडचण असेल, अ, कोणाला काही अडचण असेल, कोणाच्या घरामध्ये पाणी जात असेल तर माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस एक्कावन्न दहा तेवीस, यावरती मला कॉन्टॅक्ट करावा. अ, सगळे अ, अधिकारी कर्मचारी, अ, सगळी टीम, महसूलची टीम आहे, महानगरपालिकेची टीम आहे, अ, सगळ्या टीम अ, काम करतायत आणि आपण अ, सगळेजण अ, त्यापासून सुरक्षित राहिलं पाहिजे यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न असेलच, परंतु आपण अ, आवश्यकता असेल तरच आपण घराबाहेर पाय पडावं असं नम्र आवाहन मी तुम्हाला या ठिकाणी करतो.